दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले कार्यकर्ते सुधाकर बडगुजर यांनी आपल्या सावतानगर येथील कार्यालयात एक विशेष रक्तदान शिबिर आयोजित केले. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तरुणाईने रक्तदानाच्या माध्यमातून समाजासाठी आपला सहभाग दाखवला. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते आणि या उपक्रमामुळे आज गरजू रुग्णांना जीवनदान देण्याचे पुण्यकार्य पार पडले.
एवढ्या मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीला बोलवणं, त्यांच्याशी MOU करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. जसं सावजी साहेबांनी सांगितलं की अर्थसंकल्प वाचायला ते शिकवतात, नक्कीच त्याप्रमाणे त्यांचा पूर्व चांगला व्यवस्थित सगळ्या बाबतीत हा अभ्यास आहे की एखाद्या गोष्टीला तिथे डेव्हलपमेंटसाठी काय काय गरजेचं आहे, या डेव्हलपमेंटला जोडण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, नक्कीच त्या सगळ्या पद्धतीने त्यांची ही घोडदौड चालू आहे. त्यांच्या या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राचा, या देशाचा खूप चांगला विकास हो ही आपण सगळ्यांनी त्यांना खूप खूप शुभकामना देऊया. त्यांच्याकडून महाराष्ट्राची आणि सगळे आपल्या नागरिकांची, या देशाची चांगली सेवा घडो असंच मी निश्चित त्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा, शुभचिंतन करते. आणि परत एकदा मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळे इथे उपस्थित झालात, मी खूप खूप तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देते आणि आयोजकांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
Nashik चे दराडीचे नगरसेवक, सर्वांचे लाडके भाऊ सुधाकर भाऊ बडगुजर, देवेंद्रजी बिरारी, नगरसेवक अलका आहिरे, आमचे भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे अध्यक्ष वैभवदादा महाले, प्रकाशजी चकोर, RR Patil, Isram Bapu Sonawane, उकाना चौधरी, दोंडगे मामा, प्रशांत मेने, सोनवणे साहेब, गांगुडे मामा, गोकुळ सुडे, बंडू आव्हाड, प्रशांतजी आयरे, बबलू महाले, आमचे युवा नेते योगीजी पवार, यशवंतजी नेरकर, परत कुलकर्णी भाऊ, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते. आज आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचा वाढदिवसानिमित्ताने अख्खा महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. मग आता सुद्धा भाऊच्या कार्यालयामध्ये आम्ही गेलो आणि बघितलं, जवळ 1,500 ते 2,000 युवकांनी मत हे केलं, रक्तदान केलं. आणि किमान भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने किमान 2 ते 3 लाख मतदान, सॉरी, रक्तदान दाते हे देणार देवेंद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्ताने.
फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं आज अलकाताई आहिरे आणि आमचे आहिरे बंधू यांनी जो उपक्रम या ठिकाणी घेतला, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले चकोरजी मंडळाचे अध्यक्ष वैभव महालेजी, RRG Patil, Vishramji Sonawane, कुलकर्णीताई, देवानंदजी बिरारी, सर्वत्र उपस्थित मान्यवर आणि या ठिकाणी खास करून वाढदिवसाच्या निमित्तानं गृहोपयोगी वस्तू या ठिकाणी आपण वाटप करणार आहोत, ते लाभ घेण्यासाठी उपस्थित सर्व महिला भगिनी, बंधू भगिनी, राज्याचं नेतृत्व कसं असावं गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने राज्याची धुरा सांभाळली आणि लोकउपयोगी कामांचा धडाका त्या ठिकाणी लावला.
संपूर्ण शिबिर व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी आरोग्य विभाग व स्वयंसेवी संस्थांनी मोलाचे सहकार्य केले. यासोबतच खुटवड नगर येथील माजी नगरसेविका अलकाताई अहिरे आणि कैलास अहिरे यांच्या निवासस्थानी बांधकाम क्षेत्रात रोजदारीवर काम करणाऱ्या कष्टकरी महिलांना आणि पुरुषांना जीवन उपयोगी भांड्यांच्या किटचे वाटपही करण्यात आले. घरकाम सांभाळणाऱ्या श्रमिक महिलांसाठी हे किट उपयुक्त ठरणार असून त्यांच्या रोजच्या जगण्यात छोटासा दिलासा देणारा ठरणार आहे. या कार्यक्रमात भाजपचे स्थानिक पदाधिकारी, अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी अलकाताई अहिरे यांच्या उपक्रमाचे विशेष कौतुक केले आणि सामाजिक भान जपणाऱ्या अशा उपक्रमांचे कौतुक करत भविष्यातही तसेच उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त एकीकडे आरोग्यविषयक जनजागृती तर दुसरीकडे श्रमिक वर्गासाठी उपयोगी ठरणारा उपक्रम, यामुळे या वाढदिवसाचे औचित्य समाज उपयोगी कार्यासाठी वापरले गेल्याचे सकारात्मक चित्र दिसून आले. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.